नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण वजन कमी करण्यासाठी आपल्या आहारामध्ये डाळीचं सूप किंवा डाळ ही कशी खाल्ली पाहिजे याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. आपण वेगवेगळे पदार्थ रोजच्या आहारात खातो, पण डाळ ही आज प्रामुख्याने जर आपण तिचं सेवन केलं तर आपलं वजन नक्कीच कमी होणार आहे. तर मंडळी, वाढते वजन कमी होण्याऐवजी दिवसेंदिवस वाढतच जाते. वजन कमी करण्यासाठी आपण असे अनेक उपाय करतो. वेट लॉससाठी कुणी डाएट करतं तर कुणी एक्सरसाइज, पण वेट लॉस करताना आहाराकडे विशेष लक्ष देण्यासोबतच शरीरातील प्रोटीनच्या पूर्तता भरून काढणे देखील तितकंच गरजेचं असतं. आपल्या आहारातील प्रोटीनची कमतरता भरून काढण्यासाठी डाळी हा उत्तम स्रोत आहे. आता त्यामुळे डाळी कशा पद्धतीने आपण खायची आता ते बघणार आहोत. तर सर्वप्रथम डाळीचं सूप करा. मंडळी, वजन कमी करण्याचा एक सर्वात सोपा उपाय म्हणजे तुमच्या आहारात द्रव पदार्थाचं प्रमाण वाढवणे. अशावेळी तुम्ही तुमच्या आवडीची डाळ पातळ करून तिला सूप म्हणून पिऊ शकता. डाळीचं सूप बनवणं खूप सोपं आहे. तुम्ही फक्त डाळ घ्या आणि ती उकळून त्यात थोडे आले, लसूण आणि हिरवी मिरची घालून शिजवा. शिजवलेली डाळ हलकीशी मॅश करा आणि थोडे पाणी मिसळून डाळीला पातळ करा. वरून लिंबाचा रस आणि कोथिंबीर घाला आणि पौष्टिक सूप म्हणून पिण्याचा आस्वाद घ्या. डाळीचं सूप प्यायल्याने पोट लवकर भरते आणि शरीराला आवश्यक प्रथिने व फायबर देखील मिळतात, ज्यामुळे वजन नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. डाळीतील फायबर तुमचे पचन सुधारते. तुम्ही हे सूप दुपारच्या जेवणाऐवजी किंवा संध्याकाळच्या स्नॅकच्या वेळी घेऊ शकता. यामुळे पोट दीर्घकाळ भरलेलं राहील आणि काहीतरी खाण्याची तीव्र इच्छा होण्यास मदत करेल. नंतर आहे मोड आलेल्या डाळीचं सॅलेड खायचं आहे. तर मंडळी, आता मोड आलेल्या डाळीचं सॅलेड कसं खायचं? तर आपण मोड आलेल्या डाळीचं सॅलेड नक्कीच खाल्लं असेल. या मोड आलेल्या डाळी पोषक तत्वाचा खजिना असतात. मोड येण्याच्या प्रक्रियेमुळे डाळीमध्ये जीवनसत्वे, खनिजे आणि प्रथिनेचे प्रमाण वाढते. वजन कमी करण्यासाठी मोड आलेले कडधान्य जसे की डाळ सॅलेडमध्ये मिसळून खाणे हा एक वेट लॉससाठी उत्तम पर्याय आहे. यासाठी आपण मूग डाळ, चणा डाळ किंवा काळे चणे अंकुरित करू शकता. हे सॅलेड फक्त चविष्ट नाही तर ते तुम्हाला प्रथिने आणि फायबर देखील चांगल्या प्रमाणात देते. यामुळे चयापचय जलद गतीने होते आणि दीर्घकाळ एनर्जी टिकून राहते. नंतर आहे भाकरी किंवा भाताऐवजी डाळ खा. तर मंडळी, जर तुम्हाला वजन कमी करण्याचं असेल तर तुमच्या आहारातून जसं कार्बोहायड्रेटचं प्रमाण कमी करणे खूप फायदेशीर ठरू शकतं. म्हणजे की तुम्ही तुमच्या दिवसातील एक वेळेचे जेवणामध्ये भाकरी, चपाती किंवा भाताऐवजी फक्त डाळ पिऊ शकता. फक्त डाळ खाल्ल्याने तुम्ही अतिरिक्त कॅलरीज खाण्यापासून वाचता. तसेच डाळीमध्ये असलेले प्रोटीन आणि फायबर तुम्हाला लवकर भूक लागू देत नाहीत. यामुळे तुमच्या खाण्याच्या किंगसेवर नियंत्रण ठेवण्यास मदत होते. त्यामुळे तुम्ही तुमच्या आहारामध्ये डाळ पण खाऊ शकता. तर मंडळी, ही होती डाळी संदर्भातली छोटीशी माहिती. जसं तुम्हाला वजन कमी करायचं असेल किंवा तुम्हाला वजन नियंत्रणात ठेवायचं असेल तर ह्या डाळीचंच तुम्ही सेवन करू शकता. अशा स्वरूपामध्ये रोज तुम्ही डाळ खाऊ शकता, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे. धन्यवाद.